नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. सर्वात सोपा आणि चविष्ट मासवडीचा प्रकार आपण पाहणार आहोत. भरपूर सारण भरलेली, कुठेही चीर न गेलेली आणि चवीला अतिशय उत्कृष्ट अशी ही मासवडीचा प्रकार तुम्ही इथे बघत आहात. पहिल्यांदाच बनवत असाल तरी तुम्हाला ही मासवडी अगदी सहज बनवायला सोपी जाईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण सर्व डिटेल्स याच्यामध्ये दिलेले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मासवडीचा मसाला पाहूयात. साहित्य घेतले आहे दोन वाटे डाळीचे पीठ, अर्धी वाटी पांढरे तीळ, किसून घेतलेले सुके खोबरे एक वाटी, तीन मोठे कांदे पातळ असे चिरून घेतलेले आहेत, भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घेतलेलं आहे. गरम मसाल्यामध्ये घेतले आहे एक छोटंसं तमालपत्र, चार ते पाच लवंगा, एक मोठी विलायची आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. याबरोबरच घेतले आहे एक टेबलस्पून खसखस. हे घेतलं आहे दोन इंच आल्याचे पातळ करून घेतलेले तुकडे आणि एक मोठा गड्डा लसणाचा सोलून घेतला आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये सर्वात प्रथम आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे ते पांढरे तीळ. तीळ भाजत असतानाच त्याच्याबरोबर भाजून घ्यायचे आहे ही खसखस. ही एक टेबलस्पून खसखस याच्यामध्ये आता भाजायला घातली आहे. स्वतंत्रपणे जर खसखस भाजून घेतली तर ती खूप उडते, त्यामुळे आपल्याला ही पांढऱ्या तिळाबरोबरच भाजून घ्यायची आहे. तीळ तडतडायला लागले की लगेचच खसखस आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खसखस आणि तीळ भाजले आहेत त्यामुळे प्लेटमध्ये काढून घेतले. आता यानंतर भाजून घ्यायचे आहे गरम मसाले. तर हे गरम मसाले फार भाजून घ्यायचे नाहीयेत, फक्त दोन मिनिटे आपल्याला ते गरम करून घ्यायचे आहे. आपण सगळे कोरडे मसाले आधी भाजून घेतले आहेत, जसे की पांढरे तीळ, खसखस, यानंतर हा गरम मसाला. आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे हे सुके खोबरे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच हे सुके खोबरे भाजायचे आहेत. सुक्या खोबऱ्यामुळे मासवडीला एक खूप सुंदर अशी चव तयार होते, त्याच्यामुळे अगदी लो फ्लेमवर गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे सुद्धा खोबरे भाजून झाले आहे, ते आता आपण एका स्वतंत्र प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपले सुके जिन्नस सर्व भाजून झाले आहेत. आता आपण तळून घेऊया हा कांदा. एका कढईमध्ये भरपूर असे तेल घातले आहे आणि त्या तेलामध्ये हा कांदा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा कांदा लवकर तळला जावा म्हणून याच्यामध्ये घातले आहे दोन चिमूट मीठ. एक पाच ते सात मिनिटांमध्ये कांदा आपला तळून झाला आहे, तो आता या चाळणीमध्ये काढून घेऊ.
चाळणीमध्ये काढून घेतला की याच्यातले तेल निथळले जाते. आता इथे सर्व पदार्थ भाजून आणि तळून झाले आहेत. अशा पद्धतीने मंद गॅसवर कांदा परतून घातला की मासवडीला एक सुंदर अशी चव तयार होते. कांदा जळू द्यायचा नाही, पण मस्त असा लालसर तळून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले खोबरे थंड झाले आहे. हे खोबरे आपण कुस्करून घेऊया. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे नाही, हातानेच ते चुरून घ्यायचे आहेत. पहा इथे हे खोबरे चुरल्यानंतर कसे झाले आहे ते. आता आपल्याला बाकीचे जिन्नस वेगवेगळे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम मसाला, त्यानंतर ही खसखस आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे लाल तिखट. माझ्याकडचे हे लाल तिखट खूप तिखट आहे, त्यामुळे मी अर्धा चमचाच घातलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आता तयार झालेले हे कोरडे मसाले कुस्करून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो कांदाही असा हातानेच कुस्करून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा नाही. हा कांदा अगदी कुरकुरीत तळला गेला आहे, त्यामुळे हा कुस्करताना सुद्धा याचा कुरकुरीत आवाज येतो आणि किती छान बारीक झालेला आहे तेही तुम्ही पाहू शकता. आता हे बारीक झालेला कांदा सुद्धा या कोरड्या मसाल्यांमध्ये घालायचा आहे. यानंतर आपल्याला लसूण आणि आले हे ओले वाटण तयार करायचे आहे. हे आता मिक्सरमधून बारीक करून झाले आहे, तेही या कोरड्या मसाल्यामध्ये आपण आता घालूया. आले आणि लसूण वाटताना पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता आपले सर्व पदार्थ बारीक करून झाले आहेत आणि ते आपल्याला असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सारण अगदी कोरडे ठेवायचे आहे. यामध्ये आता आपण घालू चिरून घेतलेली ही कोथिंबीर. हे आता पुन्हा मिक्स करून घेऊ. हे सर्व मिश्रण कोरडे असायला हवे. आता हे जे तयार केलेले मिश्रण आहे त्या मिश्रणामधले दोन मोठे चमचे मिश्रण मी बाजूला काढून ठेवले आहे. त्याचा उपयोग कसा करायचा ते आपण पुढे पाहूया. सारण आता आपले इथे तयार झालेले आहे. आता आपण मासवडीचे वरचे कव्हर तयार करायला घेऊया. आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक डाव तेल घातले आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचे वाटण घातले आहे. हे आपल्याला एक ते दोन मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यामध्येच घालू थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि हे आपण परतून घेऊया. दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण डाळीचे पीठ घेतले त्याच वाटीने दीड वाटी ग-, गरम पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. पहिले एक वाटी घातले आणि आता ही अर्धी वाटी असे दीड वाटी पाणी याच्यामध्ये घातले आहे.
या पाण्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी उकळले आहे आणि त्याच्यामध्ये आपण हळूहळू डाळीचे पीठ घालणार आहोत. एका हाताने डाळीचे पीठ घालायचे आहे आणि दुसऱ्या हाताने हे पीठ सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे याची गुठळी तयार होऊ द्यायची नाहीये. याच्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे. आता उरलेलेही एक वाटी पीठ याच्यामध्ये घालून घेऊया. हे पीठ घातल्यानंतर हे चांगले हलवत राहायचे आहे, ढवळत राहायचे आहे. गुठळ्या होऊ न देता हे आपल्याला चांगले तीन ते चार मिनिटे असेच शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बिलकुलच गुठळी राहिलेली नाहीये. असेच हे चांगले शिजवून घ्यायचे आहे. यावर आता झाकण ठेवायचे आहे आणि दोन मिनिटे याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. दोन मिनिट झाले आहेत आणि पीठही आपले छान शिजले आहे. आता आपण मासवडी करायला घेऊया. स्वच्छ असे पांढरे ओले करून घेतलेले कापड पोळपाटावर आपल्याला घडी न पडता पसरवून घ्यायचे आहे आणि त्यावर एक डाव गरम गरम पीठ घालायचे आहे. हे अगदी गरम पीठ आहे, हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे पोळपाटावर एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. याचा साधारण एक सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा कमी असा पातळसर थर आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. ह्या मासवड्या गरम असतानाच करून घ्यायच्या आहेत. एकदा का हे पीठ गार झालं की मग मासवड्या बनायला कठीण जाते, त्यामुळे गरम गरम असतानाच हे पीठ पसरवून घ्यायचे. आता हे पीठ पसरवून झालेले आहे, त्याच्यावरती आपण जे सारण तयार केलेले आहे ते सारण पसरवून घेऊया. कोरडे असलेले हे सारण पटकन याच्यावरती पसरले जाते. हे पहा, आता हे सारण आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आणि याचा असा जाडसर थर ह्या डाळीच्या पिठाच्या पोळीवरती करून घ्यायचा आहे. हे सारण चवीला इतके छान लागते की हे नुसते सुद्धा खायला अगदी मस्त लागते. जुन्नर, नारायणगाव, आळेफाटा या आमच्या भागामध्ये या मासवड्या मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात. अगदी सणावाराला सुद्धा केल्या जातात. हॉटेलमध्ये सुद्धा मासवडीची विशेष अशी वेगळी थाळी मिळते. सारण आता डाळीच्या पिठाच्या पोळीवरती पसरून झाली आहे. या कापडासह आपल्याला हे फोल्ड करायचे आहे आणि गोल गोल करत हे आपल्याला गुंडाळून घ्यायचे आहे. घट्ट असे दाबत दाबत याची गुंडाळी करून घ्यायची आहे. दाबताना याच्या खालचे कापड जे आहे ते मात्र पुन्हा बाजूला करत करत त्याची गुंडाळी करायची आहे. आता याला माशाचा आकार द्यायचा आहे. उभटसर असं हे घट्ट दाबून घ्यायचे आहे, पोकळी राहायला नको. या पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे.
हे कापड आता आपण बाजूला करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त अशी माशाच्या आकाराची मासवडी तयार झाली आहे, म्हणूनच याला मासवडी असे म्हणतात. अगदी अलगद काढून एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या मासवड्याही मी तयार करून घेणार आहे. सर्व मासवड्या तयार करून झाल्यात. आता आपण त्याचे पीसेस करून घेऊ. लहान मोठ्या किती रुंदीच्या वड्या ठेवायच्या आहेत त्यानुसार याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हा कडेचा जो भाग आहे तो वेगळा काढून ठेवायचा, त्याचा उपयोग आपण नंतर करणार आहोत. मस्त अशी मासवडी इथे तयार झाली आहे. तुम्ही आतमध्ये बघू शकता सारण किती गच्च भरलेले आहे ते. असे सारण भरले असेल तर मासवडी खायला खूप छान वाटते. तुम्हीही अशा पद्धतीने मासवडी तयार करून पहा आणि आपले अभिप्रायही मला कळवा. मासवडीच्या सारणातले जे मोठे दोन चमचे सारण बाजूला काढून ठेवले होते ते सारण आता आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. ज्या कढईमध्ये आपण मासवडीचे कव्हरचे डाळीचे पीठ शिजवले होते त्या कढईला लागलेले हे डाळीचे पीठ आता आपण काढून घ्यायचे आहे. हे पीठ आता आपल्याला आमटी तयार करण्यासाठी वापरायचे आहे. त्याच्याबरोबरच मासवडीचे जे कडेचं कात्रण होतं ते कात्रणही याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. हे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि कांदा तळून झाल्यानंतर जे तेल शिल्लक राहिले त्यातले थोडे तेल बाजूला काढले आणि उरलेले तेलामध्ये आता आपण रस्सा करून घेणार आहोत. तेल तापले आहे, त्याच्यामध्ये घालू मोहरी. मोहरी फुटायला लागली की घालू जिरे, हा घालू कढीपत्ता, यानंतर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. हे सर्व एक मिनिट परतून घेऊ. त्यामध्ये आता घालू कढईतले हे डाळीचे पीठ. त्यानंतर मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले हे सारण. हे फार घट्ट वाटते त्यामुळे आणखीन थोडेसे पाणी घालू. चवीनुसार मीठ घालायचे आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालू, अर्धा चमचा धणेपूड घालू. सर्व मसाले घालून झाले आहेत. आता याला चांगली उकळी येऊ देऊ. मस्त अशी मासवडी आणि त्याचा रस्सा इथे तयार झाला आहे. ही मासवडी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता आणि नुसतीही खाऊ शकता.
सर्व टिप्ससह रेसिपी दाखवली आहे, त्यामुळे रेसिपी मोठी झाली आहे. रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक यांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.